चरणी मस्तक ठेवले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु नामा सच्चिदानंद मूर्ती आय दाखविया आरती तुकारामा. हरी लोका प्रेमे आलिंगन आनंद भोजन भावे पुंडलिक हरी विठ्ठल श्री देव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम.
स्मरणानिमित्त आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. हरिभक्तपरायण संतोष महाराज खेड खेडकर खंडाळे यांनी या ठिकाणी आपली हरिकीर्तन सेवा पूर्ण केलेली आहे. महाराजांनी आपल्या या सेवेमध्ये पुण्यस्मरणाचं महत्त्व जे गरुड पुराणामध्ये सांगितलेलं आहे ते या ठिकाणी आपल्याला विशद केलेलं आहे. महाराजांचा धार्मिक अभ्यास आहे, परंतु आपल्या अल्पशा बुद्धीप्रमाणे सारासार विचार करता नानांचं वय सत्याहत्तर वर्ष होतं. या सत्याहत्तर वर्षामध्ये आपणा या ठिकाणी जमलेल्या सर्वांना त्यांचा सहवास काही ना काही कालावधीसाठी मिळालेला आहे. आता नाना हे माझे आजोबा, तर मला चाळीस वर्षाचा सहवास भेटला. त्यांच्या मुलांना यापेक्षाही जास्त भेटला असेल, पत्नीला तर पूर्ण त्यांचा सहवास भेटलेला, खूप जास्त काळ भेटला, मित्रांना भेटलेला असेल, वर्ग मित्रांना भेटलेला असेल. तर कोणताही व्यक्ती आपल्यातून निघून गेला तर त्याच्या त्यांच्या ज्या स्मृती आहेत त्या लगेच तर काही आपल्या मनामधून जाऊ शकत नाही. हे मानवी स्वभावाला धरून शक्यच नाही आणि जाणं तर हे ठरलेलंच असतं. आणि गेल्यानंतर प्र आपण प्रत्येक वेळेस शाब्दिक स्वरूपामध्ये बोलू शकत नाही, म्हणून असा एक दिवस आपण घेतो की या दिवशी सर्वजण जे काही मित्रमंडळी असतील, नातेवाईक असतील, कुटुंबीय असतील, ग्रामस्थ असतील, भाऊबंद असतील, हे सर्वजण एकत्र येऊन त्या व्यक्तीचं स्मरण करायचं. असा हा आजचा हा दिवस त्यांच्या कुटुंबियांनी या ठिकाणी आयोजित केला. या ठिकाणी महाराजांची सेवा सुद्धा पूर्ण झालेली आहे. संतोष महाराज खेडकरांचं एक तत्व आहे की ते कोणतीही आपल्या सेवेचं मूल्य रूपी सेवेरूपी मूल्य घेत नाही. त्यांनी पहिलंच सांगितलेलं असतं की मी सेवेरूपी मूल्य घेत नाही, परंतु कुटुंबियाची या ठिकाणी इच्छा आहे. त्यांनी आत्ताच सांगितलं की ते त्यां भक्तिवेदांत संस्था, वारकरी शिक्षण संस्था चालवतात. त्या ठिकाणी अन्नदान रूपी काही देणगी ते स्वीकारतात, तर कुटुंबियांच्या वतीने एक दिवसाची त्यांच्या ज्या शिक्षण संस्थेची जी काय नाश्ता असेल, जेवण असेल, दुपारचं जेवण, संध्याकाळ जेवण याची देणगी त्यांच्या संस्थेत पोच केली जाईल. परंतु महाराज, कुटुंबियांची इच्छा आहे की तुम्ही नारळ तरी यावा, म्हणून त्यांचा सन्मान या ठिकाणी कुटुंबियाच्या वतीने करण्यात येत आहे. हा सन्मान करण्यासाठी गावच्या सरपंच दीपालीताई दीपक खैरे यांना मी विनंती करतो की आपण समोर यायचंय आणि संतोष महाराज विनंती की आपण यायचंय आणि महाराजांचा सन्मान करायचा. त्याचप्रमाणे आचार्य समाज यांचा या ठिकाणी सन्मान होता. हा सन्मान करण्यासाठी सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजक आदरणीय विकास नाना गायकवाड यांना विनंती आहे की आपण समाधान महाराज शेराळ यांचा सन्मान करायचा आहे. त्याचप्रमाणे परंतु थोडक्यात काही मान्यवर या ठिकाणी विनंती आहे की वारकरी शिक्षण संस्थेच्या मुलांचा या ठिकाणी एक नारळ देऊन सन्मान करायचा आहे.
चौदा ऑगस्ट लहुनाना गणपत गायकवाड यांची प्रथम पुण्यतिथी आणि या पुण्यतिथीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने हिवरे गावातील विविध संस्थांचे पदाधिकारी, पाहुणे, मित्रमंडळी, खेडकर महाराज त्यांचा सर्व संच आणि बंधू भगिनींनो, लहुनाना यांच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने संतोष महाराज खेडकरांनी अतिशय सुंदर असं कीर्तन आपण या ठिकाणी ऐकलं. आज या ठिकाणी गायनाचार्य आणि मृदुंगाचार्य यांनी जी साथ ऐकली आपण, अतिशय उत्कृष्ट प्रतीची होती. चार सहा दिवसापूर्वी ज्ञानेश्वर माऊलीच्या चरणी माथा ठेवण्याचा योग आला, त्यावेळेला तिथे कीर्तन चालू होतं. त्या कीर्तनामधले जे बोल होते मृदुंगाचे, तेच बोल आज ऐकायला मिळालं आणि महाराज मला धन्य वाटलं. अतिशय सुंदर, अतिशय सुंदर. गणप लहू नाना आणि मी, आम्ही बालमित्र. बालमित्र म्हणजे इयत्ता पहिलीपासून सातवीपर्यंत आम्ही एकत्र शिकलो एका गुरुजींच्या हाताखाली. आम्ही पहिल्यांदा त्या वर्गामध्ये आठ विद्यार्थी होतो. चौथी पास झालो त्यावेळेला आठ विद्यार्थी होतो. हे आठ विद्यार्थी आम्ही सर्वजण धामारीला गेलो शिकायला, कारण पुढे शिकायची काही सोय नव्हती. धामारीला गेलो तर त्याच्यामध्ये लहू नाना, दत्तोबा गायकवाड, मी, शिवाजी पांडुरंग गायकवाड, सुखदेव भागुजी गायकवाड, बबन मोहम्मद आतार, अशा प्रकारचे आम्ही सगळेजण गेलो. धामारीला आम्ही सगळेजण तेरा जण जात होतो. पण जेव्हा आम्ही सातवीतून पास झालो त्यावेळेला आम्ही फक्त तिघच राहिलो होतो, लहू नाना, मी आणि दत्तोबा. आमचे गुरुजी कांबळे, यबी कांबळे नावाचे, मी थोडंसं लांब चालेल. आमचे गुरुजी कांबळे नावाचे शिक्षक होते. आम्हाला पाचवीला दुसरे एक शिक्षक होते कदम नावाचे. ते पूर्वीचे शिक्षक कसे होते बा, पाचवीचे शिक्षक आमचे फेटा असायचा, धोतर असायचं, पायामध्ये बूट असायचा आणि असे मिलिटरी सारखे चालायचे. आम्हाला फार आवडायचं, लहानपण अतिशय आवडायचं. पाचवीच्या वर्गानंतर आम्हाला सहावीला कांबळे नावाचे शिक्षक आले निर्मीचे. त्यांचा त्यांचा रुबाब वेगळाच होता. दिसायला माणूस फार साधा, पण एवढा बुद्धिमान, एवढा हुशार, अतिशय चांगला. आणि आम्ही वीस विद्यार्थी होतो तिथे. वीस विद्यार्थ्यामध्ये एक स्पर्धा असायची. आमचा वर्ग सांगतो बघा, आमचा वर्ग सकाळी पाचला सुरू व्हायचा, आठला बंद व्हायचा, दहाला भरायचा, एकला सुटायचा, दीडला भरायचा, साडेपाचला सुटायचा, सातला भरायचा, अकराला बंद व्हायचा. आणि एवढा वेळ आमच्या समोर गुरुजी असायचे. आम्हाला सुट्टी अशी द्यायची नाही. हिवऱ्याची मंडळी आम्ही तिघ जण. मग त्यांनी सांगितलं की तसं नाही, तुम्हाला तिघांनाही घरी जाता येणार नाही. मग एकेकाने जायचं आणि एकेकाने डबा घेऊन यायचा. त्यामुळं मग हे आमचं तिघ तिसऱ्या दिवशी एकमेकाची पाळी यायची. त्यामुळं मग लहू लहूची आई समिंद्रबाई असतील, चंद्रभागा चंद्रभागाताई, या सगळ्यांच्या हातचं जेवण खाण्याचा योग आला. आणि त्या लहानपणच्या आठवणी आम्ही एकमेकाच्या डब्यातलं, म्हणजे आम्ही लहू, दत्तू आणि आम्ही घासातला घास खाल्लेली मंडळी. आणि खूप आठवतं अतिशय चांगल्या प्रकारचं. आणि असे हे लहू नाना एकतीस डिसेंबर दोन हजार बावीसला सरपंच तिकडे आमचं धामारीला गे गेट टुगेदर कार्यक्रम झाला. त्या गेट टुगेदर कार्यक्रमामध्ये साठ वर्षानंतर आम्ही एकमेकांना भेटलो होतो. लहुनाना होते, आम्ही तिघजण बरोबरच गेलो होतो एका गाडीवर, लहू दत्तू आणि मी. आम्ही तिघजण गेलो. साठ वर्षानंतर आमची ही सगळी मंडळी भेटली होती, पण त्यातली हयात आम्ही नऊच होतो, अकरा जण गेलेले. आणि आता मला वाटतं लहूचा नंबर बारावा. अशा प्रकारची ह्या या सगळ्यांच्या आठवणी आल्या. त्यावेळेस ते आठवलं सगळं की झाले, मारामारी झाली, एकमेकाशी बोलायचंच बंद झालो, पण करमायचं नाही. ओढ असायची लहानपणाची, ते लहानपणाचं भांडण, ते काय तरुणपणातलं नव्हतं, लहानपणाचं. पण मग एकमेकाबद्दल आणि मग आज भांडण झालं, चार आठ दिवस काय आम्ही एकमेकाशी बोललो नाही, पण आठ दिवसांनी मात्र गळ्यात हात घातला एकमेकाच्या. आणि अशा प्रकारच्या ह्या आठवणी सगळ्या. सेवा केली, अतिशय चांगल्या प्रकारची सेवा करून ते सेवानिवृत्त झाले. विलास शिक्षक आहे, सुनबाई शिक्षक आहे, सगळं चाललेलं आहे, सगळं व्यवस्थित चाललेलं आहे. पण परमेश्वराचं काही वेगळंच असतं त्याच्या मनात. तो ही सगळी सुख पाहू घेऊ शकत नाही, पाहू शकत नाही किंवा आपल्याला घेऊ देत नाही. पण त्याला नाविलाज असतो, आपल्या काय हातात नसतं. महाराजांनी ज्या मगाशी महाराजांचं जे कीर्तन ऐकलं, महाराज मी फार मन लावून ऐकलं बरं का. आणि सगळे तुमचे जे, <clears throat> कारण तुमचं संपूर्ण हिवरे ग्रामस्थांच्या वतीने, सर्व संस्थांच्या वतीने आणि विशेष करून आमचे जे मित्र आहेत भाऊसाहेब साकोरे आणि मोतीलाल धनराज साकला यांच्या वतीनेही मी नानांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि
गायकवाड यांनी मला आत्ताच एक सूचना केली की एक या ठिकाणी नामोल्लेख किंवा त्या व्यक्तीचा आदरस्थानी असा एक उल्लेख झाला पाहिजे, ते म्हणजे नानांच्या पत्नी भीमाबाई गायकवाड. नानांची खूप सेवा केलेले असं हे व्यक्तिमत्व. नानांना एक वीस ते बावीस वर्षापूर्वी दुर्धर असा आजार झाला, त्या आजारातून नाना बरे झाले. त्यानंतर सेवा त्यांच्या पत्नी आमच्या नानी भीमाबाई गायकवाड यांनी केलेले एक आदर्श पत्नी म्हणून असा या ठिकाणी आम्ही आपला या ठिकाणी आपल्या सर्वांसमोर या ठिकाणी उल्लेख करतो. यानंतर गावचे माजी सरपंच आणि शिरूर आंबेगाव राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष अमोलदादा जगताप आपलं मनोगत व्यक्त करतील.
प्रथम पुण्यस्मरणानिमित्त या ठिकाणी गायकवाड परिवाराने जी कीर्तन सेवा रूपी सेवा आयोजित केली, या सेवेसाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. नानांना एक वर्षानंतर या ठिकाणी आपल्या मुलांनी नानांच्या आठवणीला उजाळा देण्यासाठी या ठिकाणी ज्या कीर्तन सेवेचं आयोजन केलं.
ज्यांची कीर्तन सेवा लाभली ते हरिभक्तपरायण आमचे मित्र आदरणीय संतोष महाराज खेडकर यांनी अतिशय चांगली या ठिकाणी कीर्तन सेवा दिलेली आहे. संतोष महाराजांच्या रूपाने नेहमी आम्हाला वेगवेगळे दृष्टांत, उदाहरणं ऐकत या ठिकाणी कीर्तन नेहमी ऐकायला मिळालं. त्याच पद्धतीने महाराज आपल्या सोबत असणाऱ्या अनेक विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम करत असतात. माझ्या अगोदर बोलत असताना गुरुजींनी लवनानांच्या जीवनपटाबद्दल माहिती सांगितली. निश्चितच नानांनी आपलं राजकीय, सामाजिक, शेती क्षेत्र या सर्व गोष्टी जपत असताना आपल्या गावामध्ये ग्रामपंचायत सदस्य म्हणून देखील काम केलं. निश्चितच नानांची अनेक वेळा बोलण्याचा, भेटण्याचा संबंध आला. नाना जरी वयाने आमच्या वडिलांच्या बरोबरीचे असले तरी नानांकडच्या बुद्धीचा प्रत्येकाला अनुभव हा बोलण्यातून त्यांच्या नेहमीच येत होता. आज त्यांची दोन्ही मुलं एक चांगल्या प्रकारचे संस्कार देऊन त्या ठिकाणी एक मुलगा ज्ञानदेवतेचं काम त्या ठिकाणी करत आहे, त्यांच्या सुनबाई त्या ठिकाणी टीचर म्हणून काम करत आहे. एक मुलगा आपला देशसेवेची सैनिक म्हणून त्या ठिकाणी आपली सेवा पूर्ण करून मागच्याच वर्षी त्या ठिकाणी रिटायरमेंट झालेला आहे. अशा या परिवारातलं निश्चितच नानांना आठवणीत ठेवण्यासाठी त्यांनी एक चांगल्या प्रकारचा उपक्रम या ठिकाणी आयोजित केला. मी आपल्या सर्वांच्या उपस्थितांच्या वतीनं नानांना आदरांजली वाहतो. मी माझ्या जगताप परिवाराच्या वतीनं, हिवरे ग्रामस्थांच्या वतीनं, या ठिकाणी माझ्यासमोर आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं नानांना आदरांजली वाहून या ठिकाणी थांबतो.
आयोजक विकास नाना गायकवाड आपलं मनोगत व्यक्त करते.
उपस्थित सर्व जनसमुदाय, आजच्या लवनाना यांच्या पुण्यस्मरणाच्या कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी गायकवाड परिवाराच्या वतीनं जी कीर्तन सेवा ठेवली गेली ते हरिभक्तपरायण संतोष महाराज खेडकर महाराजांनी खऱ्या अर्थानं आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये घडणाऱ्या गोष्टींची उत्तम असे उदाहरण देऊन आपण कसं वागलं पाहिजे याचं उत्तम उदाहरण त्यांनी आपल्या कीर्तन सेवेमध्ये या ठिकाणी दिलेलं आहे. लवनानांच्या बाबतीमध्ये माझ्या आधीच्या वक्त्यांनी, गुरुजी असतील, अमोलदादा असतील, यांनी जुन्या आठवणींना उजाळा करण्याचं या ठिकाणी काम केलेलं आहे. खऱ्या अर्थाने लवनानाच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर ज्या माणसाने आपल्या तरुण मुलाला काळजावर दगड ठेवून देशाच्या सेवेसाठी बोल पाठवलं त्या माणसाबद्दल, त्या माणसाच्या आठवणीबद्दल जास्त बोलणं देखील उचित होणार नाही. कारण ज्या माणसाने खऱ्या अर्थानं आपला तरुण मुलगा आपल्यापासून लांब आपल्या देशसेवेसाठी पाठवायचा आणि खऱ्या अर्थानं देशसेवेसाठी पाठवल्यानंतर तो मुलगा परत येईल का नाही याची शाश्वती नसताना देखील ज्या ज्या मुलांनी आपल्या देशसेवेसाठी आपलं त्या ठिकाणी सगळे सर्व्हिसमध्ये योगदान दिलं आणि खऱ्या अर्थानं लहू नाना असतानाच संतोष भाऊंनीची रिटायरमेंट त्यांनी त्या ठिकाणी पाहिली. वर्षभराच्या कालावधीपूर्वी संतोष भाऊ त्या ठिकाणी रिटायर झाले. आमचे विलास भाऊ देखील खऱ्या अर्थानं ज्ञानदानाचं काम शिक्षक रूपी सेवा करताना करत असतात. चंदननगरमध्ये राहून देखील ठाण्याला जाऊन रोज जाऊन येऊन त्या ठिकाणी आपली सर्व्हिस ते करतायत. आमच्या सुरेखा वहिनी देखील चंदननगरवरून दामारी या ठिकाणी रोज जाऊन येऊन शिक्षण सेवा करतायत. खऱ्या अर्थानं ह्या पूर्ण कुटुंबांनी आपल्या कामालाच आपलं दैवत मानलेलं आहे आणि या कुटुंबाने खऱ्या अर्थानं समाजामध्ये कशा पद्धतीचं वागलं पाहिजे हे खऱ्या अर्थानं दाखवून दिलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं हे वागत असताना आपल्या वडिलांनी, आपल्या आईने आपल्यावरती कशा प्रकारचे संस्कार केलेले, हे संस्कार या कुटुंबामध्ये आपण नेहमी पाहिलेले आहे. म्हणून जास्त बोलणं देखील उचित होणार नाही. महाराज, तुम्ही जी सेवा करताय खऱ्या अर्थानं एक चांगल्या प्रकारची सेवा आहे. तुमच्या त्या मठासाठी ज्या वेळेस कोणताही वर्षातला एक सण मला त्या ठिकाणी सांगा, त्या दिवशी पुरणपोळीचं जेवण त्या ठिकाणी माझ्या वतीनं त्या ठिकाणी ठेवण्यात येईल. तुम्ही कधी रेवनाथ नानांना त्या ठिकाणी सांगा, त्या दिवशी पुरणपोळीचं वर्षातला एक सण सांगा, त्या सणाच्या दिवशी त्या सर्व मुलांना माझ्या वतीनं पुरणपोळीचं जेवण त्या ठिकाणी करण्यात येईल. परत एकदा नानांना या ठिकाणी माझ्या सर्व हिवरे ग्रामस्थांच्या वतीनं आणि माझ्या गायकवाड परिवाराच्या वतीनं भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करतो. आणि
प्रथम पुण्यस्मरणार्थ आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात. कुटुंबाच्या वतीने आपले आभार मानतो आणि भोजन या ठिकाणी अन्नप्रसादाचा या ठिकाणी कार्यक्रम ठेवला.